आरक्षण घेणार आणि मगच मुंबईतून परतणार असा निर्धार मनोज जरांगेंनी व्यक्त केलाय. आता प्रश्न आहे, 26 जानेवारीला मुंबईमध्ये धडकल्यानंतर कुठे तळ ठोकायचा? आणि या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मनोज जरांगेंनी स्थापन केलेलं शिष्टमंडळ मुंबईत पोहोचलं आणि त्यांच्या पाहणीमध्ये कोणतं मैदान पास होणार आपण बघूया.
तारीख ठरली आहे,
चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला.
लक्ष्यही ठरलंय,
आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नक्की.
मार्गही ठरलाय.
अंतरवालीहून सकाळी 9 वाजता 20 जानेवारीला आपण मुंबईकडे कूच करतोय सगळे.
20 जानेवारीला मनोज जरांगेंच्या नेतृत्वात मराठ्यांच्या भगव्या वादळाचा मुंबईच्या दिशेनं प्रवास सुरू होईल. 26 जानेवारीला मराठ्यांचा मोर्चा मुंबईत धडकेल. मात्र मुंबईत आल्यानंतर तळ कुठं ठोकायचा यासाठी मैदानाची शोधाशोध सुरू झाली आहे आणि त्यासाठीच मनोज जरांगेंचं शिष्टमंडळ मुंबईत पोहोचलंय. विशेष म्हणजे ज्या ऋषिकेश बेंद्रेंवर पिस्तूल बाळगल्याचा आरोप आहे त्यांचाही या शिष्टमंडळात समावेश आहे. मुंबईत पोहोचताच शिष्टमंडळानं दादरच्या शिवाजी मंदिर इथं बैठक घेतली. जाण्या येण्याच्या दृष्टीनं तसंच आंदोलन सर्व स्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी मैदानाची निवड महत्त्वाची ठरणार आहे. मुंबईतील मराठा समाज वाशीपासून पायी प्रवास करत सामील होणार आहे. डॉक्टर, औषधं, मालिश करणारा अशी व्यवस्था मुंबईतील मराठा समाज पुरवणार आहे. विजय उत्सव मुंबईतच व्हायला पाहिजे अशी मुंबईतल्या मराठा समाजाची भावना आहे. गर्दीत शिरून कुणीही गैरप्रकार करू नये याची काळजी घेतली जाणार आहे.
आमच्याकडे सगळे प्लॅन्स वगैरे सगळे आता सिस्टम आमच्याकडे आहे, तो डाटा आमच्याकडे आहे. आमच्याकडे कुणी कुणी काय काय करायचं त्यावेळेला त्यांनी जबाबदाऱ्या घेतल्या होत्या, त्याच जबाबदाऱ्या सगळ्यांकडे राहणार आहेत. त्यामुळे आमची कुठे गल्लत होईल असं काही नाही आहे. आम्ही 58व्या मोर्चामध्ये जे काही केलं होतं तो डाटा आमच्याकडे आहे, ते आमचे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत, आम्ही सगळे एकत्र आहोत.
शिवाजी मंदिर नाट्यगृहातली बैठक संपल्यानंतर शिष्टमंडळाचा मोर्चा वळाला तो लगतच्या शिवाजी पार्क मैदानाकडे. शिवाजी पार्क ओळखलं जातं ते ठाकरेंच्या दसरा मेळाव्यासाठी. मात्र जरांगेंच्या नेतृत्वात मराठा समाजानं इथं तळ ठोकला तर हे मैदान आणखी एका ऐतिहासिक आंदोलनाचं साक्षीदार ठरेल. शिवाजी पार्कचा आढावा घेतल्यानंतर मराठा आंदोलकांचं शिष्टमंडळ पोहोचलं ते आझाद मैदानात. आजवर अनेक ऐतिहासिक आंदोलनं पाहणारं आझाद मैदान 26 जानेवारीला भगवं वादळ अनुभवणार का हे जरांगे आणि त्यांच्या शिष्टमंडळाच्या निर्णयावर अवलंबून असेल. खरं तर 2017 मध्ये देखील आझाद मैदानात मराठा मोर्चा धडकला होता, मात्र त्यावेळी आरक्षणाशिवाय माघारी परतावं लागलं होतं. यंदा मात्र निर्धार पक्का आहे.
दादांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की कधी कुणावर डिपेंड राहायचं नाही, आपल्या आपल्या घरून आपली आपली भाजी भाकरी घेऊन यायचंय. असंच तुम्ही बघितलं असेल, आम्ही सगळे दौऱ्यामध्ये जातो, दौऱ्यांमध्ये जातानाही असंच घर आम्हाला कुठे पंगत नसते. आम्हाला गाडीमध्ये जागोजागी लोक डबा असे प्रकारचे टिफिन देतात, असंच हातावर घेऊन आम्ही खात असतो.
हा आमच्या मुलाचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यामुळे आम्ही कांदा सुद्धा आणलेला आहे, ठेचा आणलेला आहे, भाकरी आणलेली आहे. जर मनोज जरांगे यांनी जर सांगितलं एक महिनाभराचं जर या ठिकाणी धान्य पाहिजे असेल तर सगळे शेतकऱ्याचे मुलं आहे, सगळे घेऊन यायला तयार आहे.
लोक उत्साहानं गावातून निघणार आहेत की आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत जाणारच नाही. त्याच्यामुळे आम्ही एवढे उत्साहित की आम्ही कवा मुंबईला येतो आणि कवा इथं आझाद मैदानावर येऊन बसतो असं झालंय आम्हाला. मला पाण्याशिवाय काहीच लागणार नाही, फक्त पाणी आम्हाला लागणार, कारण आमच्याकडे सगळं साहित्य असणार, सगळं आम्ही घेणार सोबत.
मुंबईतलं तिसरं मोठं मैदान म्हणजे BKC अर्थात वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स. दुपारचं जेवण आटपून शिष्टमंडळ BKCत पोहोचलं.
मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ हे आज दिवसभर मुंबईमध्ये होतं. पहिल्यांदा बैठक पार पडली, त्यानंतर 3 मैदानांमध्ये जाऊन त्यांनी पाहणी केली. सगळ्यात शेवटी ते या मैदानामध्ये आले. हे मैदान म्हणजे BKC मधलं MMRDA क्रमांक 2चं मैदान. खरं तर या मैदानामध्ये पाहणी करण्यात आली असली तरी सुद्धा या मैदानाचा जो वापर आहे तो फार तर गाड्यांच्या पार्किंगसाठी करण्यात यावा अशा प्रकारची सुद्धा चर्चा ही मनोज जरांगे पाटील यांचं शिष्टमंडळ आणि मुंबईतील पदाधिकाऱ्यांमध्ये झाली. याचं कारण म्हणजे या मैदानाची असलेली क्षमता. या मैदानामध्ये फार तर 20 ते 25 हजार लोक जे आहेत ते इतकीच या मैदानाची क्षमता असल्याचं बोललं जातं आणि त्यामुळे इतकी कमी क्षमता असलेलं मैदान हे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासाठी किंवा उपोषणासाठी योग्य ठरणार नाही अशी भावनाच या शिष्टमंडळाने व्यक्त केली. मात्र अंतिम निर्णय हा मनोज जरांगे पाटीलच घेतील.
एका मैदानात आंदोलन सुरू ठेवून दुसऱ्या मैदानात इतर काही गोष्टी करता येतील का याची देखील चाचपणी होणार आहे. आणि या संदर्भात निर्णय घेण्यासाठी जरांगेंनी एक सर्वसमावेशक शिष्टमंडळ स्थापन केलंय. यातील सभासद आहेत सुरेश लहाने पाटील, राहणार जालना, व्यवसाय शेती. अमोल लहाने पाटील, राहणार महाकाळा जालना, व्यवसायानं शेती आणि वकिली. विनोद उबाळे पाटील, राहणार नंदापूर जालना. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची धुरा सोशल मीडियावर हेच सांभाळतात. किशोर पिंगळे, राहणार बीड, व्यवसाय शिक्षण संस्था चालक. हनुमान मुळीक, राहणार बीड, व्यवसायानं शेतकरी. ऋषिकेश बेदरे, राहणार बीड, मराठा आंदोलक आंतरवली इथं झालेल्या लाठी हल्ल्या प्रकरणात त्यांच्यावर अटकेची कारवाई झाली होती. गंगाधर काळकुटे पाटील, राहणार बीड, अध्यक्ष राष्ट्रीय छावा संघटना. DS Patil, राहणार लातूर आणि व्यावसायिक. बालाजी चव्हाण, राहणार बीड, व्यवसायानं टूर्स अँड ट्रॅव्हल्स व्यावसायिक. राम म्हस्के पाटील, राहणार बीड, व्यवसायानं शेतकरी. सुनील कोटकर पाटील, राहणार छत्रपती संभाजीनगर, व्यवसायानं कामगार कंत्राटदार. राज पाटील, राहणार बीड, व्यवसायानं वकील. नानासाहेब खंदारे, राहणार जालना, सरपंच कानडी मुंठा. सचिन हावळे पाटील, राहणार छत्रपती संभाजीनगर, व्यवसायानं हॉटेल चालक.
आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून परतायचं नाही असा निर्धार मनोज जरांगे यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे जालन्यातल्या आंतरवाली सराटी इथून सुरू झालेल्या मराठा आरक्षण निर्धाराचं हे भगवं वादळ महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सभा घेत आता मुंबईत दाखल झालं की मुंबईतच त्याच्या लढाईचा सकारात्मक शेवट होणार का हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरेल. Vikrant Shinde, Pudhari news, Mumbai.